नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. महाराष्ट्र व कोल्हापूरची कन्या, जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे, वय वर्षे पाच. जगातील सर्वात लहान गिर्यारोहक व जगातील वेगवान क्लाइंबर म्हणून ओळख असलेली कोल्हापूरची चिमुकली अन्वी. अन्वीने आतापर्यंत गिर्यारोहण क्षेत्रात पाच वर्ल्ड रेकॉर्ड, सहा आशिया बुक ऑफ रेकॉर्ड, सहा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डची नोंद केली आहे. वयाच्या अवघ्या दोन वर्ष अकरा महिन्याची असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च कळसुबाई शिखर चढाई करत वर्ल्ड रेकॉर्ड केले. तसेच कर्नाटक, तमिळनाडू, केरळ या राज्यातील सर्वोच्च शिखरे अगदी कमी वयात सर केली आहेत. बासष्ट गड संवर्धन मोहीम राबवत छत्रपती शिवराय यांचे गड सांभाळीन हेची जीवन हा ध्यास त्यांचा आहे. शिवजयंती म्हणजे शिवविचारांचा जागर, धीरता, वीरता आणि मावळ्यांचे बलिदान यांना आठवत जगण्याची निष्ठा आणि हाच विचार पेरता यावा व गडकोट दुर्ग संवर्धन करूयात हा संदेश सर्वदूर पोचविण्यासाठी उत्तराखंड राज्यातील हिमालय रांगेतील बारा हजार पाचशे फूट उंचीवर असलेले केदारकंठा हे शिखर सर करण्यासाठी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी मुख्य चढाई सुरुवात करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिवशी एकोणीस फेब्रुवारी रोजी शिखरावर पोहोचून छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवध्वज फडकावून छत्रपती महाराज यांची प्रतिमा पूजन करून शिवजयंती साजरी करणार आहे. त्यासाठी ती तेरा फेब्रुवारी रोजी रवाना झाली आहे. यावेळी अन्वी यांना या हिमालय शिखर चढाई मोहीमसाठी पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी शिवध्वज देत शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार राजेश क्षीरसागर, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील, विशाल मुळे, पोलीस उपनिरीक्षक अंकुश कारंडे, अनिकेत कुंडले, शंकर कोळी, अमर कांबळे व शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार तसेच चंदूकाका सराफ ज्वेलर्सचे ऑपरेशन मॅनेजर राजेंद्र पाटील आणि सर्व स्टाफ, सौ सुनीता पाटील, अध्यक्षा प्रकाश पब्लिक स्कूल इस्लामपूर, प्रतीकदादा पाटील, आनंद पवार व विविध घटकातील मान्यवर, शिवप्रेमी, गिरीप्रेमी यांनी मोहिमेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी वडील चेतन घाटगे, प्रशिक्षक व आई अनिता घाटगे, प्राध्यापक अनिल मगर हे अन्वीसोबत मोहिमेसाठी रवाना झाले आहेत. युवा वर्ल्डचे तेजस जिपकाटे यांनी मोहीम आखणी केली आहे.